या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा, निःशेषजाड्यापहा, निःशेषजाड्यापहा.
जोरदार टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आपण सरस्वती स्तवनामध्ये सामील व्हा, टाळ्या वाजवा. मंदिरात जाताना आपण आपल्याला जागृत करताना, परमेश्वराकडे प्रार्थना करताना टाळ्यांचा, नम्रतेचा आणि आपलं टोकं त्या ठिकाणी आपण ठेवतो. तसंच सरस्वती स्तवनानुसार मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या पवित्र मंदिरामध्ये आपण
त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभत असतं. अगदी तरुण तडफदार आणि अगदी दिलखुलास व्यक्तिमत्व माननीय आमदार साहेब या ठिकाणी त्यांचा सत्कार या ठिकाणी होतोय आणि साहेबांचं नेहमी मार्गदर्शन आमच्या संस्थेला आम्हाला नेहमी वेळोवेळी.
महाराज की. परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्व संत महंत महापुरुष यांच्या चरणी माझे कोटी कोटी वंदन. म्युझिक बंद करा. माझा परम मित्र, ज्याने आयुष्य एका खेड्यामध्ये राहून आपण जी स्वप्न बघतो त्याला साकार करण्याची जिद्द असल्यानंतर भारतामध्ये एकत्रितरित्या, म्हणजे आपण जन्म घेतल्यानंतर आपल्या ज्या इच्छा आकांक्षा असतात त्या इच्छा आकांक्षा 1, 2, 3 पूर्ण होऊ शकतात, परंतु काहींच्या महत्वाकांक्षा आणि इच्छा परिपूर्ण होताना सगळ्या बाजूने, म्हणजे मी आयुष्यात आलो, मला माझ्या आयुष्यात उभं राहायचं आहे, मला माझ्या आयुष्यामध्ये माझ्या समाजाकरता म्हणजे जनतेच्या समाजाकरता काही करायचं आहे, मला देशाकरता काही करायचं आहे आणि असं सर्व करताना माझ्या हाताने जे काही होईल ते माझ्या राज्याला आणि देशाला अर्पण करून देशाचं नाव उंचावेल असं मी काम करेल. या सगळ्या महत्वाकांक्षा आणि इच्छा एकाच वेळेला भारतामध्ये पूर्ण झालेला कोणी असेल तर तो सुरेश सोनवणे हा माझा परम मित्र आहे आणि आम्हाला सर्व या बाबीचा गर्व आहे. गरुड झेप, आपण नावं फार वेगवेगळी ठेवतो, आपण इतकी नावं बघतो वेगवेगळी, पण ती नावाला अनुसरून कामं नसतात. गरुड झेप हे एक नाव असं आहे की खरोखर नावाला साजेस, कारण की गरुड जी झेप घेतो ती झेप आपल्या पूर्ण उभ्या आयुष्यात कुणीही घेऊ शकत नाही आणि अशी गरुड झेप सुरेशनी घेतलेली आहे. त्याची कारणं वेगवेगळी आहेत, मी त्याच्यात जाणार नाही. तुम्हाला सर्वांना मित्रांनो माहिती आहे, आज जवळपास 250 मित्र माझ्या बंधू भगिनी या पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट झालेले आहेत.
माझा लग्न लावून दिलं जे माझे मिस्टर होते त्यांच्याशी मी लग्न केलं, पण त्या अगोदर मी 4 मुलांना विचारलं होतं की मला शिकू देताल का? ते बोलले नाही, नाही तर तू पण नाही. मग माझ्या मिस्टरांना मी पाहिलं पण नाही आणि जबान तर केलीच नाही. एक वर्ष लग्न झाल्याच्या नंतर मी माझा संसार केला. शेतामध्ये उन्हाचे चटके बसले होते. जेव्हा आई वडील शिकवत होते लॉकडाऊनच्या अगोदर, तेव्हा मला कळालं नाही की काय करायचं.
आदरणीय आई आणि वडील, कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवा संस्था नाशिक च्या संचालिका माननीय सुनीताताई मोडकजी, ज्यांची निवड झाली असे 300 विद्यार्थी विद्यार्थिनी, आज मला अत्यंत आनंद होतोय की या ठिकाणी तुमच्या समोर उपस्थित राहून बोलण्याबद्दल. क्रिकेट आपण सगळेजण खेळतो, बरोबर आहे. आता 2020चा जमाना आहे, पण मॅडम आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा टेस्ट क्रिकेट चालायचं आणि या टेस्ट क्रिकेटमध्ये जर संध्याकाळी 4-4:30ला एखादा प्लेयर जर आऊट झाला तर अशा वेळेस एक दुसरा प्लेयर पाठवायचे, त्याला म्हणायचे नाईट वॉचमन. तो नाईट वॉचमन पुढचा 1-1.5 तास खेळून काढायचा आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रेश दुसरे प्लेयर यायचे. तसं आजच्या कार्यक्रमाला माननीय जिल्हाधिकारी स्वामी सर येणार होते, पण माझी नाईट वॉचमन म्हणून निवड झाली आणि ऐनवेळी सोनवणे सरांनी मला फोन केला की तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल. मोडक मॅडम माझ्यासोबत आल्या आणि मला तुमच्याशी संवाद करण्याची इथं संधी भेटली, त्याबद्दल मी गरुड झेप अकॅडमी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं सर्वप्रथम आभार मानतो.
अपनी पहचान महत्वपूर्ण है. अपनी पहचान बनाओ, अपने विकास की, अपनी ध्येय की, अपने गोल की, अपने माता पिता का सपना, अपना गरुड़ झेप का सपना, हर सपना पूरा हो. जिनका सपना पूरा हुआ है सभी विद्यार्थी यहाँ पर. या दोघींचा सत्कार होतोय. अतिशय छान समर्पक वक्तव्य मनोगत आपण ऐकलेलं आहे. मुश्किलें नहीं है कुछ दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर. मुश्किलें नहीं है तू कुछ दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर. ख्वाब बदलेंगे हकीकत में, तू जरा कोशिश तो कर, तू जरा कोशिश तो कर.
योगिता खंदारे, चला या ना.
आपलं एक आत्मकथनही त्यांना भेट देतील आणि एक प्रेमाची भेट, एक प्रेमाची भेट सर प्रदान करताना त्यांच्या आगमनाबद्दल, त्यांच्या निमंत्रणाबद्दल एक त्यांचा खूप मोठा आदर या संस्थेला आहे. सरांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी सरांची उपस्थिती. एक जोरदार टाळी मित्र हो, जोरदार टाळी द्यायला हयगय करू नका, तुम्हाला टाळी मिळेल, तुम्ही आता निमित्त. आणि त्याच्यासाठी संपूर्ण जसं फुलांचा वर्षाव हवा तसा हा वर्षाव. फुलं ही झाडावर चांगली दिसतात म्हणून आपण विज्ञानातून अशा पद्धतीचा वर्षावचा अवलंब केला पुढच्या सत्कारासाठी.
सर्वच आमच्यासाठी आदरणीय आहे. त्या सर्वांचं मनापासून त्या ठिकाणी मी या ठिकाणी आल्याबद्दल आभार मानतो. प्रास्ताविक करण्याची मला सांगण्यात आलं. खरं तर मला आजही आठवतं की 2009 साली गरुड झेप अकॅडमीची स्थापना झाली. पहिला कार्यक्रम ज्यावेळेस मी घेतला होता त्यावेळेस मोजून फक्त 4 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होतं. 4 विद्यार्थ्यांची शासकीय सेवेमध्ये निवड झाली होती. सत्काराला सर कोणी मान्यवर तर काय, कोणी येण्याची ती वेळच नव्हती. कदाचित मी कोणाकडे गेलो असेल, म्हटलं असेल चला कार्यक्रम आहे, कार्यक्रमाचा सत्कार करायचा आहे, तर पहिला प्रश्न यायचा किती विद्यार्थी लागले. त्यानंतर जेव्हा मी सांगायचो 4 विद्यार्थी लागले, त्यांचा सत्कार करायचा आहे, त्यावेळेस समोरच्या व्यक्तीच्या तोंडावरती हसू यायचं, पण ते न दाखवता मला सांगितलं जात असत की माझ्याकडे काम आहे, वेळ नाही आहे. त्यानंतर पायाभरणी होत गेली. आईवडिलांचे आशीर्वाद, त्यांनी दिलेला विश्वास वाढत गेला. संख्या झपाट्याने वाढायला लागली. 50 मुलांचं त्या ठिकाणी सिलेक्शन त्याच्या दुसऱ्याच वर्षी आमच्या हातात पडलं.
त्यामुळे विनंती एकच आहे, योग्य वेळी योग्य काम करा.
आजचा जर आकडा बघितला तर हा ना भूतो न भविष्यती या आकड्यातून आज खरं गरुड झेपचं जे वेगळं असं महत्त्व आहे या सर्व भारत देशासाठी, महाराष्ट्रासाठी कळालेलं आहे.
आज अभ्यासाची वय आहे, शिक्षणाची वय आहे, नोकरी मिळवण्याची वय आहे, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याची वय आहे. ते स्वप्न पूर्ण करा. या स्टेजवरती या असा मानाचा सत्कार आपल्या आईवडिलांचा आणि आपला या स्टेजवरती होईल आणि त्यानंतर तुम्हाला कोणतेही बंधनं तुमच्या आयुष्यात नसणार आहे.
आणि आज या माध्यमातून खरंच एक वेगळा असा संदेश ज्या आईवडिलांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि आईवडिलांनी आपल्या मुलांना या ठिकाणी टाकलं आणि त्यांचे स्वप्न साकार झाले, हे सांगणारं एक तात्पर्य या ठिकाणी या मोठ्या प्रोग्रामच्या माध्यमातून आईवडिलांचा सत्कार जो मुलगा लागतो त्या मुलांच्या आईवडिलांचा सत्कार आमच्या माध्यमातून घडतोय, हे आमच्यासाठी एक मोठी बाब आहे आणि ती सगळ्यात अविस्मरणीय आहे.
कोणी अंगावरती एक वेळेस वर्दी आली तर समाज आपलं नाव घ्यायला लागतो. याचे अनेक उदाहरणं या विद्यार्थ्यांमध्ये आहेत. त्यामुळे ती वर्दी मिळवण्यासाठी धडपड आपली ही 100% असली पाहिजे. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण हा सत्कार सोहळा पुढं फास्ट घ्यायचा आहे.
आणि आजचा हा निकाल एक दिव्यमान आणि डोळे दिपणारा आहे. ज्या ज्या विद्यार्थ्याची संख्या बघता आज हा खरा मोठा निकाल आमच्यासाठी पण आहे आणि हा निकाल देणारी गरुड झेप अकॅडमी, त्यांचा सर्व स्टाफ, या सर्वांचं हे मोठं महत्त्व आहे आणि या महत्त्वातूनच आजचा हा निकाल आहे.
आणि गरुड झेपच्या त्या गरुडांना पण एक माझं सांगणं आहे की एक आज डोक्यात माइंडसेट करा की आज जाता जाता हे चार शब्द लक्षात ठेवायचे या तरुणाईमध्ये की आपण योग्य वेळी योग्य काय काम करायचं आहे.
आणि यापुढेही आजपर्यंत लागलेल्या 6000 विद्यार्थ्यांचा सत्कार आतापर्यंत झालेला आहे आणि आम्ही यापुढेही सुद्धा असेच निकाल गरुड झेप माध्यमातून देऊ अशी शाश्वती देतो.
तर योग्य वेळी योग्य काम असं करायचं आहे की आज सध्या आपलं चालू आहे ते एज्युकेशन चालू आहे, त्या एज्युकेशनला 100%